गणेशोत्सव अवघ्या 5 दिवसांवर येऊन ठेपला आहे. त्यानिमित्ताने Jalna शहरातील बाजारपेठा सजल्या असून बाजारपेठांमध्ये गणपती मूर्ती आता विक्रीसाठी दाखल झाल्या आहेत. मी सध्या Jalna शहरातील कुंभार गल्ली या ठिकाणच्या गणपती मूर्ती तयार करण्याच्या कारखान्यामध्ये उभा आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात की या ठिकाणी सुबक अशा मूर्त्या ज्या आहेत त्या बनून तयार झालेल्या आहेत. लहान मूर्त्या या ठिकाणी जवळपास विक्रीसाठी देखील सज्ज झालेल्या आहेत, तर मोठ्या मूर्तींवर शेवटचा हात फिरवण्याचं काम या ठिकाणी कारागिरांकडून सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. आपण जर पाहायला गेलं तर यावेळेस विविध पॅटर्न आणि विविध आकर्षक मूर्त्या यंदा बाजारात विक्रीसाठी दाखल झालेल्या आहेत आणि या मूर्तींचे दर देखील समाधानकारक असल्यामुळे या ठिकाणी ग्राहकांचा प्रतिसाद देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. आपण जर पाहायला गेलं तर विविध आकारच्या आणि विविध रंगांच्या मूर्त्या यंदा भाविकांचे मोठे लक्ष वेधून घेताना पाहायला मिळत आहेत आणि विविध पॅटर्न्सच्या मूर्त्या ज्या आहेत त्या बाजारात सध्या विक्रीसाठी दाखल झालेल्या आहेत. तर मोठ्या ज्या मूर्त्या आहेत त्यांच्यावर शेवटचं रंगकाम करण्याचं काम आता अंतिम टप्प्यात सुरू आहे. मी सध्या या ठिकाणचे जे मूर्तिकार आहेत यांच्यासोबत आहे आणि मागील 25 वर्षांपासून ते या ठिकाणी गणपती मूर्ती तयार करण्याचं काम ते बघतात. आपल्यासोबत तेच आहेत. दादा, काय सांगणार की कशा प्रकारचा यंदा प्रतिसाद पाहायला मिळतोय?
यावर्षी गिरायकांचा प्रतिसाद चांगला आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी हे लोकांनी लगबग सुरू केलेली आहे मूर्ती बुकिंगसाठी.
कोणकोणत्या मूर्त्या यावेळेस बाजारात दाखल झाल्या आहेत आणि ग्राहकांचा किंवा गणेश भक्तांचा प्रतिसाद कोणत्या मूर्तींना जास्त आहे?
ग्राहकांचा सर्व मूर्तींवर प्रतिसाद आहे, कारण गणेश भक्त कसे सर्व मूर्तींवर चांगला प्रतिसाद देतात. परंतु दगडूशेठ झालं, लालबाग झालं, महाराजा पॅटर्न झालं, महाकाल पॅटर्न झालं आणि यावर्षी श्रीकृष्ण पॅटर्न झाले, या मूर्त्यांना जास्त प्रतिसाद मिळतो.
साधारण यांचा दर कसा आहे आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे समाधानकारक दर तुम्ही म्हणतात, मग साधारण दर काय आहे मूर्तीचा?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी दर समाधानकारकच राहील. जी मूर्ती आपण दरवर्षी 300ला घेतो तर ती यावर्षी 400-500ला भेटेल, समजा 100 रुपये 150 रुपयाचा फरक पडेल.
किती रुपयांपासून किती रुपयांपर्यंत मूर्ती आहे?
300 रुपयापासून तर 5,000, 15,000, 10,000 जशी घेतली तशी मूर्ती भेटेल. 2 फूट, 3 फूट, 1.5 फूट, 1.25 फूट सगळ्या मूर्त्या अवेलेबल आहे.
गेल्या वर्षी काही प्रमाणात मूर्तींचे जे भाव होते ते कमी झाले होते, मात्र यंदा कसा भाव दर कसा आहे?
नाही, यावर्षी रिजनेबल रेट राहणार आहे, जो आहे तोच भेटणार आहे यावर्षी, कमी राहणार नाही यावर्षी रेट.
ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे? कारण प्री बुकिंग झाली का नाही आतापर्यंत?
ग्राहकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. यावर्षी प्री बुकिंग कमीत कमी 70% बुकिंग झालेली आहे.
मागील 25 वर्षांपासून हा व्यवसाय करतात, काय सांगणार, कसा अनुभव आहे?
या मूर्त्यांसाठी तर चांगला अनुभव आहे आणि या वर्षीचा अनुभव असा आहे की यावर्षी लोकांची लगबग जास्त दिसत आहे.
घरगुती गणपती मूर्ती ज्या आहेत त्या बाजारात विक्रीसाठी दाखल झाल्या आहेत आणि शेवटच्या टप्प्यामध्ये मोठ्या मूर्तींचं काम चालू आहे. कधीपर्यंत हे काम संपेल?
छोट्या मूर्त्यांचं काम तर संपलेलं आहे पूर्ण, घरगुती मूर्त्यांचं. मोठ्या मूर्त्यांचं काम समजा आज शेवटचा हात चालूच आहे, तर 1 ते 2 दिवसात कंप्लीट होऊन जाईल सगळ्या मूर्ती.
आपण जर पाहायला गेलं तर अवघ्या 5 दिवसांवर गणेशोत्सव येऊन ठेपला आहे. त्यानिमित्ताने Jalna शहरातील बाजारपेठांमध्ये लहान गणपती मूर्ती जी आहेत त्या विक्रीसाठी दाखल झाल्या आहेत, तर मोठ्या गणपती मूर्ती ज्या आहेत त्या आता अवघ्या 2 ते 3 दिवसांमध्ये बाजारपेठात विक्रीसाठी उपलब्ध होतील अशी माहिती देखील यांनी दिलेली आहे. गौरव साळी, pudhari news, Jalna.